नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग जाणून घेऊया, महत्त्व आणि मान्यता. प्रमुख सणांपैकी एक नवरात्रीला खूप महत्त्व आहे. यावर्षी शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबर पासून सुरू होत आहे. नवरात्रीचे 9 दिवस 9 रंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. जाणून घेऊया यावर्षी 2024 मध्ये 9 दिवसांचे 9 रंग. 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. वर्षातून 4 वेळा नवरात्री येते, परंतु 2 नवरात्री गुपित स्वरूपात साजरे होतात, तर चैत्र आणि शारदीय नवरात्री मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्री असे म्हटले जाते. धार्मिक ग्रंथानुसार दुर्गा पूजेसाठी शारदीय नवरात्री सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. शारदीय नवरात्रीचे 9ही दिवस अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानले गेले आहेत. नवरात्रीत केलेल्या देवी पूजनामुळे शक्ती, ज्ञान, आनंद, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान, सन्मान, धनवैभव प्राप्त होऊ शकते. तसेच भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुख, शांतता नांदते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. अनेक ठिकाणी दुर्गा देवीच्या पूजनासाठीची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. हिंदू धर्मात नवरात्री अर्थात घटस्थापनेच्या दरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते. नवरात्री दरम्यान 9 दिवस उपवास, देवीची पूजा अर्चना करतात. नवरात्रीचे 9 दिवस 9 रंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होते यावर आधारित असतो. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापनेचा दिवस 3 ऑक्टोबर गुरुवार, रंग आहे पिवळा. नवरात्रोत्सवात गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच 4 ऑक्टोबर शुक्रवारी रंग आहे हिरवा. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे. तो वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करा. हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजेच 5 ऑक्टोबर शनिवार, रंग आहे राखाडी. राखाडी रंग संतुलित विचाराचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यवहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्रोत्सवाचा आनंद घ्यायला आवडते. नवरात्रीचा चौथा दिवस म्हणजे 6 ऑक्टोबर रविवार, रंग आहे नारंगी.
केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जाने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साहित ठेवतो. नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजेच 7 ऑक्टोबर सोमवार. रंग आहे पांढरा. पांढरा रंग शुभ्रता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजेच 8 ऑक्टोबर मंगळवार. रंग आहे लाल. मंगळवारी नवरात्रीसाठी लाल रंग वापरावा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांसाठी शक्ती आणि चैतन्य भरतो. नवरात्रीचा सातवा दिवस 9 ऑक्टोबर म्हणजेच बुधवार. रंग आहे निळा. बुधवारी नवरात्रोत्सवादरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजेच 10 ऑक्टोबर गुरुवार. रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रता दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीची पूजा करून कन्यापूजन देखील केले जाते. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच 11 ऑक्टोबर शुक्रवार. रंग आहे जांभळा. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. नवदुर्गेच्या पूजेसाठी जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे घालावेत. I hope ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.